आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व नागरिक बंधूंनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी या रेल्वेच्या 100 कोटी रुपये खर्च करून बांधकाम करण्यात आलेल्या पीट लाईनचं उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. मित्रो, जालन्याला पीट लाईन व्हावी अशा प्रकारची मागणी गेल्या अनेक वर्ष आपल्या जिल्ह्यानं केली होती. कारण या ठिकाणाहून जर एखादी नवीन गाडी सोडायची असेल तर या ठिकाणी तिची देखभाल दुरुस्ती करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळं जोपर्यंत इथं पीट लाईनसारखी सुविधा उपलब्ध होणार नाही तोपर्यंत अशा प्रकारच्या गाड्या जालन्यातून सोडणं शक्य नव्हतं. आणि म्हणून आम्ही जेव्हा सुरुवातीला कल्पना केली की जनशताब्दी ही रेल्वे संभाजीनगरला येते, तिला जर जालन्यापर्यंत वाढवलं तर आमची जालन्याकरांची सोय होईल. पण त्या काळात मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की इथं चार्जिंग स्टेशन नाही आहे, इथं रेल्वेमध्ये पाणी भरण्याची व्यवस्था नाही आहे आणि जोपर्यंत या व्यवस्था होणार नाही तोपर्यंत इथून गाडी सोडता येणार नाही. आणि म्हणून त्या काळामध्ये 2014च्या पिरियडमध्ये सगळ्यात अगोदर जर आम्ही काय काम केलं असेल तर या ठिकाणी 10 कोटी रुपये खर्च करून रेल्वेमध्ये पाणी भरण्याची आणि या ठिकाणी चार्जिंगची व्यवस्था करून घेतली आणि त्यानंतर जनशताब्दी रेल्वे या ठिकाणाहून सुरू झाली. परंतु जनशताब्दी रेल्वे सुरू झाल्याच्यानंतर मेंटेनन्सचा प्रश्न येतोच, पण त्या पलीकडे जाऊन जर आपल्या काही गाड्या सुरू करायच्या असतील तर जालन्यातून करणं शक्य नव्हत्या, म्हणून पीट लाईनची मागणी सुरू झाली. आणि मग आता पीट लाईन आपण या ठिकाणी मंजूर करून घेतली आणि पीट लाईन मंजूर करून घेतली त्यासाठी काही उत्तर प्रदेशी, काही बिहारची काही मंडळी आपल्या जालन्यामध्ये काही व्यवसायाच्या निमित्तानं कोणी कामगार वर्ग या मोठ्या प्रमाणावर या शहरात असल्यामुळं त्यांना बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये गाडी जाण्यासाठी पाहिजे होती. तेव्हा या ठिकाणावर आपण छपरा गाडी सुरू केली, या ठिकाणावर आपण तिरुपती गाडी सुरू केली, या ठिकाणावर आपण जनशताब्दी गाडी सुरू केली आणि आत्ता तर आपण वंदे भारतसुद्धा गाडी जालन्याहून सुरू केली. जर आपण ही पीट लाईन केली नसती तर कदाचित या गाड्यांचं मेंटेनन्स या ठिकाणी होऊ शकलं नसतं आणि या गाड्या तिथं चालू शकल्या नसत्या. आणि म्हणून हे पीट लाईनचं विशेष महत्त्व आहे. ही पीट लाईन केवळ आपण आपल्याच ठिकाणी केली असं नाही आहे, तर अशा प्रकारची एक पीट लाईन आपण 100 कोटी रुपयाची संभाजीनगरला सुद्धा अशा प्रकारची पीट लाईन केलेली आहे. आणि त्यामुळं आता या ठिकाणी आपण जी वंदे भारत गाडी सुरू केली तर पीट लाईन आजपर्यंत कार्यान्वित नव्हती, त्यामुळं दोन गाड्या आपल्याला वापरावं लागायच्या. एक गाडी जायची, ती सर्व्हिसिंग मुंबईला करायची आणि मग दुसरी गाडी आपल्यासाठी उपयोगात यायची. परंतु आत्ता मोदीजींनी परवा काल उद्घाटन केलं 12 तारखेला आणि त्या 12 तारखेला 100 गाड्या आता वंदे भारत सुरू झाल्यामुळं इथं पीट लाईन आज उद्घाटन करणं गरजेचं याच्यासाठी होतं की त्यांना तो आपली एक गाडी तिकडं द्यायची, त्यामुळं आता रेग्युलर आपली गाडी सुरू होईल. आज आपल्या गाडीची या ठिकाणाहून जाण्याची जी वेळ आहे ती 5 वाजेची आहे आणि साधारणतः 11:30 वाजता आपण दादरला पोहोचतो. पण तिकून लगेच 1 वाजेला आपली गाडी निघती. तिकून येताना जर आपल्याला वंदे भारतनं यायचं असेल तर आपण वंदे भारतनं येऊ शकत नाही. आणि म्हणून रेल्वे बोर्डामध्ये मी सांगितलं की तिकडनं येताना 5 वाजेला किंवा 6 वाजेला जर वंदे भारत सोडली तर आमच्या जालनेकराची चांगली सोय होऊ शकते. आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर आपण ह्या वेळेत बदल करू आणि वंदे भारत या ठिकाणी सुरू करू. आता आपल्या इकडे हे हिरवा कपडा लावलेला दिसतो. 200 कोटी रुपयाचं स्टेशन आपण बांधतो. हे स्टेशन आपण आता डिमॉलिश करणार आहे. तोपर्यंत टेम्पररी स्टेशन बांधकाम इकडच्या बाजूला सुरू झालं आहे. हे ऑफिस तिकडं शिफ्ट करणार आहे आणि याला डिमॉलिश करून लवकरच बांधकाम याचं सुरू होणार आहे. त्या साईडनं बांधकाम आपलं सुरू झालेलं आहे. म्हणजे 200 कोटी रुपयाचं आपण या ठिकाणी रेल्वे स्टेशनसुद्धा बांधतोय. इलेक्ट्रिफिकेशन आपलं पूर्ण झालं आहे. काल प्रधानमंत्र्याचं भाषण ज्यांनी ज्यांनी ऐकलं त्यांच्या लक्षात आलं असेल की रेल्वेच्या ज्या काही पायाभूत सुविधा आहेत या सगळ्या पायाभूत सुविधा उभं करण्याचं काम आपण जालना शहरात आणि महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून आता ही पीट लाईन आली तर अनेक गाड्या म्हणजे मनमाडून सुद्धा, नांदेडहून सुद्धा कधी जर शिल्लक असल्या तर गाड्या ह्या या ठिकाणी मेंटेनन्ससाठी येणार आहे आणि त्यामुळे एक रोजगारसुद्धा जालना शहरामध्ये मोठ्या.